शिवकालीन महाराष्ट्रातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व, ज्याचं नाव घेतलं की शौर्य, बुद्धिमत्ता आणि गुप्तहेरगिरी यांची आठवण होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे डोळे आणि कान, शत्रूच्या छावणीत सावल्यासारखा फिरणारा आणि स्वराज्याला संकटातून वाचवणारा खरा अदृश्य योद्धा, तो म्हणजे बहिर्जी नाईक. सोळाशे पासष्ट पुरंदरचा तह झाला. महाराजांना तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. या काळात शत्रू काय आखणी करतोय, कोणत्या हालचाली सुरू आहेत त्याची माहिती बहिर्जींनी वेळोवेळी महाराजांपर्यंत पोहोचवली. सोळाशे सहासष्ट मध्ये महाराज आग्र्यात कैद झाले. बाहेरच्या जगात काय सुरू आहे, कोण मदतीस तयार आहे, शत्रूची स्थिती काय आहे हे सर्व बहिर्जी नाईक यांनी गुप्त पत्रांद्वारे महाराजांपर्यंत पोहोचवलं. शिवाजी महाराजांच्या सुटकेच्या योजनेत बहिर्जींचं योगदान मोलाचं होतं. मुघल छावणीत शिरून गुप्त माहिती घेणं ही त्यांची खासियत होती. कुठल्या किल्ल्यावर किती तोफा आहेत, कुठे अन्नसाठा आहे, कुठल्या वाटेने सैनिक येणार हे सगळं बहिर्जींच्या जाळ्यामुळे महाराजांना कळायचं. सोळाशे साठमध्ये पन्हाळ्याहून महाराजांचा विशाळगडाकडे जाणारा प्रसिद्ध पावनखिंडीचा प्रसंग झाला. यावेळी शत्रूंच्या हालचालींवर लक्ष ठेवणं, सुरक्षित मार्ग शोधणं हे काम बहिर्जींनी उत्तम प्रकारे पार पाडलं. बहिर्जी नाईकांच्या गुप्त जाळ्यात अनेक गुप्तहेर होते. ते कोड भाषेत पत्र लिहायचे, वेषांतर करून शत्रूच्या छावणीत शिरायचे. कधी साधा व्यापारी, कधी साधू, कधी गावकरी असा त्यांचा बदलता चेहरा शत्रूंना कधी समजलाच नाही. इतिहास सांगतो, जर बहिर्जी नाईकांचे डोळे आणि कान स्वराज्याला लाभले नसते तर महाराजांची अनेक मोहिमा धोक्यात आल्या असत्या, पण त्यांच्या सतर्कतेमुळे स्वराज्य अजेय राहिलं. बहिर्जी नाईक एक अदृश्य योद्धा, रणांगणावर तलवार चालवणारा आणि माहितीच्या शस्त्राने स्वराज्य अजेय करणारा खरा गुप्तहेर. अशा कितीतरी वीरांच्या त्यागामुळेच स्वराज्य उभं राहिलं. बहिर्जी नाईकांच्या शौर्याबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, अजून शिवकालीन कथा ऐकण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.